नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सेवा अध्ययन कृती म्हणजे काय हे आपण समजून घेतलेलं आहे आणि आज मला अतिशय आनंद होतो आहे की माझ्याबरोबर डॉक्टर संजय चाकणे सर आहेत, जे टी जे कॉलेज खडकी येथे प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि इवन बहाई अकॅडमीचे ॲडवायझरी बोर्ड जो आहे त्याचे सुद्धा ते कमिटी मेंबर आहेत आणि ऑफकोर्स त्यांचा अनुभव खूप व्यापक आहे. एन एस एसचे ते अध्यक्ष होते आणि त्यांच्या त्या काळामध्ये त्यांनी अनेक विविध प्रकारचे प्रकल्प राबवलेले आहेत. अर्थात आत्तासुद्धा त्यांच्या कॉलेजमध्ये अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प करत असतात. तर आज ते आपल्याबरोबर इथे आहेत आणि त्यांची त्यांचा जो काही अनुभव आहे सेवा अध्ययन कृतीबद्दल तो ते आपल्याला सांगणार आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सर.
धन्यवाद.
आणि प्लीज आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना तुम्ही तुमचे जे अनुभव आहेत ते नक्कीच त्यांना ऐकायला आवडणार आहे.
धन्यवाद सायली. खरं तर कम्युनिटी एंगेजमेंट अर्थात सेवा अध्ययन कृती या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं तर आपल्याला असं वाटतं की कम्युनिटी एंगेजमेंट अर्थात सेवा करायची म्हणजे काय करायचं. महात्मा गांधीजींनी एक खूप छान पुस्तक लिहिलेलं आहे आणि ज्या पुस्तकाचं नाव आहे नई तालीम. नई तालीम म्हणजे काय, तर आपण नव्याने काही गोष्टी केल्या पाहिजेत ज्या भारतीय ज्ञान परंपरेला मूलभूत अशा सोयीच्या आहेत अशा. आणि म्हणूनच सेवाग्रामची स्थापना महात्मा गांधींनी केलेली होती. या नई तालीममधले काही प्रयोग खरं तर आपण करू शकतो किंवा आपण आपले किंवा इतरांनी केलेले प्रयोग याकडं आपण लक्ष देऊ शकतो. बऱ्याचदा असं वाटतं की राष्ट्रीय सेवा योजना किंवा राष्ट्रीय छात्र सेना किंवा आणखीन ह्या ज्या योजना आहेत यांनीच फक्त कम्युनिटी एंगेज करावी, पण तसं नाही.
बरोबर.
विषयानिहाय विषयनिहाय प्रत्येक विद्यार्थी आपल्या आपल्या विषयाच्या आवडीनुसार कम्युनिटी एंगेज करू शकतो.
बरोबर.
मी एक उदाहरण देऊ शकतो की जर्मनीमध्ये गॉटिंगन विद्यापीठात मी एकदा गेलो होतो आणि तिथे त्यांनी त्यांना इतिहास हा विषय कंपल्सरी असतो, म्हणजे त्यांना तो मॅन्डेटरी असतो, तो करावाच लागतो.
नक्की. ओके. बर.
म्हणजे तुम्ही फिजिक्स करत असाल, म्हणजे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र किंवा सूक्ष्म सूक्ष्मजीवशास्त्र, कुठल्याही विषयाचं अध्ययन तुम्ही करत असताना इतिहास हा विषय त्यांना घ्यावाच लागतो.
कंपल्सरी आहे.
आणि म्हणून आपण आज जे बघणार आहोत तर आपण इतिहासाची गोडी कशी लागावी किंवा इतिहासाचं ची कम्युनिटी एंगेजमेंट कशी करावी याविषयी आपण आज बोलूयात किंवा काही उदाहरणं मी त्याची तुम्हाला देईन.
बरोबर. सुंदर.
उदाहरणार्थ की आपण आपल्या भारताचा इतिहास जर बघितला तर त्याला आठ हजार वर्षांची परंपरा आहे. म्हणजे मोहनजोदडोपासून, हडप्पापासून तर अनेक गोष्टी आपल्यापर्यंत आपल्याला माहिती आहेत. अर्थात बुद्धाचा काळ म्हणजे गौतम बुद्धांचा काळ, किंवा मग आपल्याकडे आर्य आले किंवा अनार्यांचा, द्रविडांचा, असा सगळा इतिहास आपल्याकडे आहे.
हो.
पण आपला एक मोठा प्रश्न असा आहे की we are very bad in documentation.
हो.
म्हणजे काय, तर दस्तऐवजीकरण करण्यामध्ये आपण खूपच कमी पडलेलो आहोत. म्हणजे कुठलीही गोष्ट लिखित स्वरूपात ठेवायची असते किंवा लिखित ठेवलेल्या गोष्टी ह्या टाकून द्यायच्या असतात, असं आपल्याकडे काहीतरी घडतं. उदाहरणार्थ आपण जर पॅरिसला गेलो, तिथे लुव्र नावाचं म्युझियम आहे, म्हणजे फ्रान्समध्ये. त्या म्युझियममध्ये हिटलरनी केलेलं ते जे प्रसिद्ध बारा मिनिटांचं भाषण आहे, ते भाषण त्यांनी ज्या माईकवरनं केलं तो माईकसुद्धा जपून ठेवलेला आहे.
हो. अरे वा.
आपल्याकडे शनिवारवाड्यावरनं जेव्हा युनियन जॅक काढला आणि भारतीय आपला तिरंगा तिथं फडकवला, तर तो युनियन जॅक कुठे आहे, तर आपण तो जाळून टाकला.
हो. बरोबर.
आपल्याकडे जाळून टाकणं, पुरून टाकणं, नदीमध्ये फेकून देणं, आणि म्हणून आपण इतिहास हा कायमच दुर्लक्षित ठेवलेला आहे.
ठेवलेला.
आणि त्यामुळे ऐतिहासिक गोष्टी आपल्याकडे फक्त मूर्त्यांच्या स्वरूपात किंवा ताम्रपटाच्या स्वरूपात किंवा अशा बघायला मिळतात. कागदांच्या स्वरूपातल्या आपल्या ज्या आहेत त्या आहेत, पण खूपदा म्हणजे शनिवारवाडा जळाला त्यावेळी पेशवे दप्तर सगळं जळालं, असं असं आपल्याकडे.
बरोबर. एक्झॅक्टली.
किंवा रायगड जेव्हा जळाला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा लिखित स्वरूपातला सगळा इतिहास हा जळाला, आणि अर्थात रायगड खूपदा जाळला किंवा जळाला, आणि म्हणून हे डॉक्युमेंटेशन आपलं जळालं.
हो. बरोबर.
आणि म्हणूनच आपण आपल्याच गावांचा इतिहास लिहिला तर, अशी एक कल्पना आम्ही मांडली होती.
वा, खूपच सुंदर.
आणि इतिहास गावांचाच नाही, आपल्या आडनावांचा इतिहास, आपल्या आपल्या नावांचा इतिहास, आपल्या गल्ल्यांचा, आपल्या ग्रामपंचायतींचा, आपल्या महाविद्यालयाचा, अशा इतिहासाकडे आपण डोकावलो तर.
ओके.
आणि म्हणून असा इतिहास लिहिण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणता म्हणता चारशे गावांचा इतिहास आमचा लिहून झाला. हा चारशे गावांचा इतिहास लिहिताना तो इतिहासकारांनीच नाही लिहिला, तो भौतिकशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी, वाणिज्याच्या विद्यार्थ्यांनी किंवा व्यवस्थापन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी, रसायनशास्त्र शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी किंवा प्राध्यापकांनी, असा सगळ्यांनी मिळून लिहिला. आणि मग खूप गमती जमती झाल्या. गमती जमती अशा की वाणिज्याच्या प्राध्यापकांनी लिहिलेला इतिहास, म्हणजे मी उदाहरण देतो की उरवडे नावाच्या गावाचा इतिहास लिहिला. पुण्याच्या जवळ उरवडे नावाचं एक गाव आहे की ज्या उरवडे गावात आजही तानाजी मालुसरेंच्या गावावरनं झेंडा, एक झेंडा ध्वज हा तिथून उरवड्याला दरवर्षी येतो, त्यांच्या आणला जातो.
आणला जातो. ओके, ओके.
पण हा लिखित स्वरूपात कुठेच नव्हता, हे सगळं सांगी वांगी होतं, ज्याला दंतोक्ती, कष्टोक्ती म्हणजे कंठोक्ती असं म्हणतात, म्हणजे किंवा ओष्टोक्ती म्हणजे ओठांनी सांगितलेल्या गोष्टी, दातांनी सांगितलेल्या गोष्टी किंवा कंठ मुखोद्गत केलेल्या गोष्टी एकमेकाला सांगणं.
बरोबर आहे. ओके. हो. सांगितलेल्या गोष्टी. बरोबर आहे. राईट, राईट.
आपल्याकडे श्रोतू, श्रोता म्हणजे एकमेकाला सांगून, वेद हे श्रो श्रोते म्हणजे एकमेक सांगितले गेलेले आहेत, लिखित नव्हते.
हो. सांगितले जातात एकमेकांना.
आणि मग नंतरच्या काळात ज्याला जसं आठवलं तसं ते लिखित झालं आणि तसाच सगळा इतिहास होता.
बरोबर आहे. पुढे पुढे जात राहील. बरोबर.
आणि मग एका प्रा वाणिज्याच्या प्राध्यापकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं उद्यम म्हणजेच उद्योजकता आणि आत्ताच्या काळातली उद्योजकता याची सांगड घालून त्या उरवडे गावाचा इतिहास लिहिला.
ओके. अच्छा. वा.
आणि मग खूप म्हणजे त्याच्यात गमती जमती झाल्या. अर्थात अनेकांनी लिहिला. मोकास नावाचं एक गाव आहे नारायणगावच्या जवळ आणि ह्या ह्या गावामध्ये मोकाशी आडनावाची माणसं आहेत.
ओके. हो.
तर मोकास म्हणजे काय, तर दगडाला छिन्नीनी टाके घालून दगड घडवणारे, आपण ज्यांना वडियार किंवा वडार असं म्हणतो.
अच्छा.
आणि मग त्या लोकांनी ते घडवलं आणि म्हणून मोकास गाव तयार झालं.
बरोबर. हं, हं. गाव तयार झालं. अच्छा.
मोकस नावाचं गावच आहे, मोकास बाग नावाचं गाव आहे ते.
बरं.
आणि त्यात मोकाशी आडनावाची लोकं आहेत, ती वेगवेगळ्या जातींची आहेत, एका धर्माची असली तरी वेगवेगळ्या जातीची माणसं आहेत. म्हणजे एकाच जातीची माणसं नाहीत, पण आडनाव मात्र एकच आहे सगळ्यांचं.
बरोबर. बरोबर.
आणि मग ह्या सगळ्या याच्यातनं मग लोकांना इतिहास कळायला लागला की अरे नारायणगावच्या जवळ म्हणजे नाणेघाट आहे, पलीकडे जुन्नरला किंवा जीवधनचा किल्ला आहे.
हं, हं. हो.
आणि मग हे हे सगळं म्हणजे नाणेघाट शब्द आला म्हणून सांगतो की आत्ता अभिजात मराठी भाषाचा भाषेचा दर्जा आपल्याला मराठी भाषेला मिळाला.
हो. हो. मिळालेला आहे.
तो मिळताना जे काही लेख आणि जे ज्या जुन्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट हरिभाऊ नरकेंनी, ते त्या कमिटीवर होते, ते ते त्याचे सदस्य होते, अर्थात रंगनाथजी पठारे अध्यक्ष होते, आणि त्यांनी सगळ्यात मोठा पुरावा दिला तो नाणेघाटातल्या ब्राह्मी लिपीत लिहिलेल्या म्हणजे पाली भाषेत लिहिलेल्या त्या नाणेघाटामध्ये जी बौद्ध लेणी आहेत त्या लेण्यांमध्ये जे कोरलेले जी अक्षरं आहेत त्यातली काही अक्षरं ही मराठी भाषेत आज जशीच्या तशी आहेत.
हं, हं. बरं. हं, हं. हो. वाह!
आणि म्हणून अभिजात किंवा अर्थात गोमटेश्वराच्या पायथ्याला असलेला चामुंडे राजे करविले असा जो एक लेख आहे हे, आणि किंवा त्या अलिबागच्या जवळ एक लेख आहे, आणि याच्यावरनं तो अभिजात मराठी भाषेला दर्जा मिळाला.
ओके. लेख आहे. बरोबर. मिळालेला आहे. बरोबर.
आणि मग ह्या सगळ्या याच्यातनं प्रत्येक गावांचा इतिहास, म्हणजे उदाहरणार्थ माझं आडनाव चाकणे आहे, तर चाकणे कशावरनं, मग आम्ही म्हणजे मलाही उत्सुकता होती की आपण आपल्याच आडनावाचा इतिहास शोधला तर, आणि मग मी माझा शोधायला गेलो.
हो. हो. शोधला पाहिजे. <chuckles> ओके.
तर तो अर्थातच सातबारे जे असतात म्हणजे तहसीलदार कचेरीमधनं ते शोधता येतं, आणि किंवा तुळजापूरला जे भाट असतात किंवा राजस्थानामधनं काही भाट येतात.
हो. शोधता येतात. हो. ओके.
भाट म्हणजे काय, भाट म्हणजे जो स्तुती करतो तो, म्हणजे पूर्वी राजे रजवाडे भाट ठेवायचे, त्यांची परंपरा ती.
बरोबर. हो. अच्छा, त्यांची अ, ओके, ओके. ऑलराइट. हो.
अर्थात दुसरीकडे भाट हे तुळजापूरला जे असतात कदम आडनावाची माणसं आहेत, तर ते तुमचा ते गावात येतात कधीतरी दहा वर्षातनं पाच वर्षातनं.
बरं.
आणि मग संजय चाकण्याचे वडील कोण, तर ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरचे वडील तुकाराम, तुकारामचे वडील एकनाथ, एकनाथचे वडील व्यंकोजी, व्यंकोजीचे वडील ऐलाजी, ऐलाजीचे वडील पुन्हा तुकाराम, असा असा इतिहास आम्ही काढत गेलो.
अच्छा. ओके. बरोबर. ओके. मांडला गेला.
वाह!
आणि आणि मग तो इतिहास काढताना चाकणे आडनाव कधी आलं तर ते सात पिढ्यांपूर्वी आलेलं होतं, म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्ष होतात.
ओके. अच्छा. बरं.
आणि मग फिरंगोजी नरसाळा हा चाकणला होता, म्हणजे त्याचा किल्ला संग्रामदुर्ग नावाचा किल्ला येतो.
अरे बापरे! <chuckles> ओके. बरोबर आहे.
आणि तो जेव्हा फितुरीनी म्हणजे लुटला गेला, शाहिस्तेखानानी हे केलं होतं, शाहिस्तेखान हा मामा औरंगजेबाचा, आणि तो सगळा जेव्हा चाकण किल्ला पडला त्यावेळी मग पांगापांग झाली.
लुटला गेला. हो. अच्छा. हो. हो.
आणि पांगापांग झाल्यावर आमचा एक पूर्वज हा तिथून पळून पळून म्हणू नये पण दुसरीकडे गेला आणि गेला.
अच्छा. दुसरीकडे. <chuckles> दुसरीकडे जावं लागलं त्यांना.
मग आमचं मूळ आडनाव जाधव आहे आणि मग जाधव हे चाकणवरनं आले म्हणून आमचं आडनाव चाकणे झालं.
अच्छा. चाकणे. वॉव! So wonderful.
तर हे हे सगळं अतिशय इंटरेस्टिंग असं म्हणजे, आणि हे लिखित स्वरूपात नव्हतं, पण मी जेव्हा आमच्या गावाचा इतिहास लिहिला, चांडगाव नावाचं गाव आहे, त्या गा त्या गावाचा इतिहास लिहिताना शिवलीलामृतामध्ये चांड्या भिल्ल्या भिल्लाची गोष्ट येते.
<chuckles> खरंच आहे, खरंच आहे. बरोबर आहे. हो. ओके. ओके.
ती चांड्या भिल्लाची गोष्ट ही लिखित नव्हती, पण सांगीवांगी असं आहे की तो चांड्या भिल्ल तो बेलाच्या झाडावर बसला होता आणि तो हरणाला म्हणजे तो मृग म्हणजे त्याला हे करायची होती, म्हणजे त्याला हरणाला मारायचं होतं आणि म्हणून तो ते दिसावं म्हणून ती बेलाची पानं टाकत होता.
बरोबर. हो. हो. बरोबर आहे. मारायचं होतं. हो. अच्छा.
आणि टाकताना मग तिथे शंकराची पिंड होती खाली आणि त्या पिंडीवर ती पा पानं पडली आणि ती जेव्हा एक हजार एक झाली, हे सांगीवांगी पण पण गमतीशीर का होईना जे काही आहे हे लिखित नव्हतं, हे लिखित हां हे, आणि म्हणून मी त्याला दंतोक्ती असं म्हणालो.
अच्छा. पडली पानं. बरं. अच्छा. अच्छा. <chuckles> बरोबर आहे. दंतकथा असल्यासारख्या. हो, दंतोक्ती. Very true.
आणि मग हे हे सगळं मग ते चांड्यावरनं आमच्या गावाचं आडनाव चांडगाव, म्हणजे गावाचं नाव चांडगाव असं पडलं.
Okay.
आणि मग हे असं असं छान इतिहास जर आपण लिहित गेलो तर कम्युनिटी त्यानिमित्ताने एंगेज होते.
Very good. हो. बरोबर आहे.
जी म्हातारी माणसं असतात, जी वयस्कर माणसं असतात, जी थेर माणसं असतात, आपण ज्यांना थेरडा म्हणतो, खरं तर थेरडा नसतं, त्या त्या थेरड्याकडनं काय ऐकायचं असं आपण सहज म्हणतो, पण थेर म्हणजे बौद्ध वाङ्मयामध्ये थेर म्हणजे खूप मोठा, थोर म्हणजे ज्याला प्रचंड ज्ञान आहे, ज्याला ज्ञानप्राप्ती झालेली आहे, अशा माणसाला ज्ञानी अर्थात ज्ञानी अर्थात बुद्ध अर्थात थेर.
हो. बरोबर. मोठी व्यक्ती. बरोबर. बरोबर आहे, बरोबर. थेट. अच्छा.
पण ती ती अपभ्रंश होत होत आपल्याकडे थेरडा ही शिवी म्हणजे शिवी अपशब्द म्हणून वापरला गेला.
<chuckles> बरोबर आहे. हो, चुकीचा अपशब्द म्हणून वापरला जात होतो. बरोबर आहे.
अशा अशा गोष्टींचा खरं तर इतिहास लिहिला पाहिजे. आणि म्हणून ह्या म्हाताऱ्या माणसांकडनं, वयस्कर माणसांकडनं, आपण ज्येष्ठांकडनं म्हणूयात, तुम्ही जर ज्येष्ठांकडनं असं ऐकायला गेलात तर, किंवा एखाद्या महिलेकडनं, बाईकडनं तुम्ही जर वाक्प्रचार, म्हणी असं सगळं ऐकत गेलात तर ह्या सगळ्यांचा इतिहास आपल्याला लिहिता येईल, इतिहास आपल्याला वाचता येईल, पुढच्या पिढ्यांना आपलं काय आहे हे लिहिता येईल.
हो.
म्हणजे एक छोटं उदाहरण देतो आणि मग आपण थांबूयात की आपण मढे घाट असा एक सिंहगडाच्या पायथ्याच्या पलीकडे, म्हणजे सिंहगड घेरा आहे, सिंहगड नावाचा किल्ला जो कोंढाणा म्हणजे गड आला पण सिंह गेला असं आपण म्हणतो, त्या त्या किल्ल्याच्या पलीकडनं जाताना मढे घाट लागतो.
हं, हं. हो. हो. बरोबर.
तर मग मढे घाट, मला उत्सुकता होती की मढे घाट का, तर मग तिथे गेल्यावर त्या लोकांशी बोलल्यावर असं सांगण्यात आलं की नरवीर तानाजी मालुसऱ्यांचं म्हणजे प्रेत म्हणजे आपण त्याला मढं म्हणतो, हे प्रेत हे तिथून त्यांच्या गावाला नेलं, ते त्या घाटातनं नेलं म्हणून मढे घाट झालं.
बरोबर आहे. हो. हां, हां. हो. बरोबर. अच्छा, नेलं होतं. ओ, नाव तसं पडलं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीला काहीतरी इतिहास असतो, त्याला काहीतरी अर्थ असतो.
राईट. अर्थ असतो आणि काय. <chuckles>
आणि तो आपल्याकडे तुकाराम महाराजांच्या गाथा जर बघितल्या तर त्या गाथेमध्ये खूप शब्द असे येतात की जे आपण वाक्प्रचार म्हणून सहजी वापरतो.
हो. बरोबर आहे.
म्हणजे ब्रह्मचर्य गेले, गाढवई गेले आणि ब्रह्मचर्य गेले, तर ह्याचा अर्थ लावायचा म्हटला तर खूप छान गोष्टीरूप सांगता येईल.
हो. खरंच.
मित्र हो, तुम्ही तुमचा इतिहास, तुमच्या घराण्याचा इतिहास, तुमच्या आडनावांचा इतिहास, तुमच्या गावाचा इतिहास लिहायला घ्याल का? जरूर लिहा. सायली, धन्यवाद, खूप छान.
धन्यवाद. Thank you sir. मला फक्त एकच छोटासा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
होय,
सरांनी खूप सुंदर आपल्याला आता छान एक कृती जी अध्ययन कृती म्हणून तुम्ही हाती घेऊ शकता ती सांगितलेली आहे. सो ह्याचा आपण जेव्हा सेवा अध्ययन कृती म्हणजे सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा म्हणतो तेव्हा नैतिक मूल्यांशी आपण थोडंसं कसं संबंध लावू शकतो हे थोडंसं थोडक्यात सांगणार?
हां, म्हणजे जेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला तेव्हा महाराज हे नैतिक अधिष्ठान आहे. आणि जेव्हा आपण महाराजांचा इतिहास असा लिखित स्वरूपात आपल्याकडे खूप जणांनी लिहिला, वासी बेंद्र्यांपासून तर म्हणजे ग्रँड डफपासून तर बाबासाहेब पुरंदऱ्यांपर्यंत सगळ्यांनीच लिहिला, म्हणजे मेहेंदळ्यांनी लिहिला, असं सगळ्या सगळं आहे.
बरोबर. राईट. हो.
पण मी आत्ता जसं मढे घाटाचं उदाहरण दिलं तसा आपणच आपला इतिहास जेव्हा लिहू तेव्हा आपलं नैतिक बळही वाढेल आणि ती नैतिकता पण वाढेल, ते नैतिक अधिष्ठान आपल्याला मिळेल.
हो.
आणि म्हणून ह्या सगळ्याचा व्हॅल्यू एज्युकेशनशी अर्थात नैतिकतेशी संबंध येईल.
बरोबर. राईट.
आणि सेवा करताना जेव्हा आपण लोकांशी बोलतो, ज्येष्ठांशी बोलतो, तेव्हा त्या ज्येष्ठांना आपण काहीतरी ज्ञान दिलं याचा जो आनंद असतो तोही आनंद त्यांना घेता येईल.
नक्की. Great, wonderful. Thank you so much sir, it was really wonderful. आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जसं सरांनी सांगितलं की जेव्हा तुम्ही त्यांच्याशी संप्रेषण करता, कम्युनिकेशन करता, तेव्हा तुमच्यामधला पण भाषेतला विनम्रपणा, तुमची भाषा अधिक चांगली होणं, विकास होणं, या सगळ्या गोष्टी आणि ऑफकोर्स ज्ञान सरांनी सांगितलं तसं तेही तुम्हाला मिळणारच आहे. तर हे एक सुंदर छोटंसं आपण उदाहरण, ॲक्च्युली छोटं नाही आहे, कार्य खूप मोठं आहे, ते सरांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. तर आता आपण दुसरं आणखीन एक उदाहरण बघणार आहोत. आत्तासाठी हे सेशन इथे संपलेलं आहे. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.